माळामध्ये मी पेरलेले मकी लागले होते. मग मी उसाच्या बेंडकावाने दाताने ते सोलत होतो. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात येथून झाली. मी तुमचा लाडका हुशार. पेठमध्ये आल्यानंतर माझ्या घड्याळातला सेल संपला होता, म्हणून मी घड्याळाच्या दुकानावरती माझा मित्र आणि मी गेलो. तर घड्याळाचं दुकान पण बंद होतं. मग मित्र म्हणत होता, मला बेल्ट नाही, मला बेल्ट घ्यायचा आहे. मग आम्ही दोघे पण मग बेल्टच्या दुकानावरती गेलो. मग तिथे चांगल्या पद्धतीचा मित्राने एक बेल्ट घेतला. मित्रांनो, तुम्ही एवढी मोठी शिस पेन्सिल बघितली का नाही, कॉमेंटमध्ये सांगा. मी कसा दिसतो, हिरो जसा दिसतो का नाही मित्र हो. इकडं मग पेपर झाला. मग म्हटलं आता घरीच्या दिशेने निघावं लागेल. मग रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते तेच समजत नाही, म्हणून ठेकेदारांनी चांगले पेठसुरगाण्याचे रस्ते बनवावे एवढीच माझी नम्र विनंती. मग मी घरी मित्रांनो आलो. मग म्हटलं दा सांगत होता पाणी नाही काय नाही, हे पाईप पसरून ठेवलं. मग आम्ही हे पाईप.